नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. त्यांना कधी पप्पू म्हणून हिनवलं गेलं, आलू से सोना बनानेवाला नेता म्हणून डिवचलंही गेलं, नव्हे नव्हे तर त्यांच्या आई बहिणीवरून नको नको ते बोललं गेलं, सोशल मीडियावर त्यांची इमेज डॅमेज केली गेली. पण तेच राहुल गांधी आज मोदींना पुरून उरतायत का, असे प्रश्न पडायला भाग पाडणारं गांधींचं एक नवीन व्हर्जन अख्खा देश पाहतोय. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर गांधींच्या भाषणात आणि भूमिकेत कमालीची प्रगल्भता पाहायला मिळते. राहुल सध्या तुफान फॉर्ममध्ये आहेत. कधी ते संसदेत महादेवाचा फोटो हातात घेऊन भाजपला अडचणीत आणतात, तर कधी जाहीर सभांमधून भाजप आणि मोदी सरकारला एक्सपोज करतात. ऑपरेशन सिंदूरच्या मुद्द्यावरून राहुल गांधींनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच निशाणावर धरलंय. हिंमत असेल तर ट्रम्प खोटं बोलले असं मोदींनी बोलून दाखवावं, असं बोलत ते संसदेत मोदींना थेट चॅलेंजही करतायत. यामुळे प्रश्न विचारले जात आहेत की राहुल गांधी मोदींवर भारी पडतायत का, राहुल गांधी मोदींना एक्सपोज करतायत का? या सर्व प्रश्नांचा सविस्तर आणि थेट आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यहां पे अगर दम है तो यहां पे प्रधानमंत्री बोल दे कि ट्रंप झूठ बोल रहे हैं। Let him say here, let him say here that you did not make a ceasefire. So अगर दम है, अगर सचमुच में दम है तो आज शाम यहां प्रधानमंत्री को कह देना चाहिए, Donald Trump is a liar, झूठ बोल रहा है डोनाल्ड ट्रंप।
संसदेच्या पावसाळी अधिवेशनात ऑपरेशन सिंदूरवर चर्चा झाली. या चर्चेत विरोधकांनी सरकारला चहूबाजूंनी घेरलं. सरकारनेही विरोधकांच्या प्रश्नांना जशास तसं उत्तर दिलं. विरोधी बाकावरून अरविंद सावंत, सयोनी घोष, गौरव गोगोई तर सरकारकडून गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी खिंड लढवली. चर्चेच्या शेवटाकडे वळताना विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि पंतप्रधान narendra modi यांनी आपापली बाजू मांडली. याच बॅटलमध्ये राहुल गांधी मोदींवर भारी पडले अशी चर्चा देशाच्या राजकारणात झाली. आता राहुल गांधी मोदींना कसे भारी पडतायत आणि मोदी कुठे कमी पडतायत ते पाहूयात. राहुल गांधींनी यावेळी भाषणाची सुरुवात थेट मुद्द्यावरून केली. त्यांनी थेट सरकारच्या मर्मावरच घाव घातला. त्यांनी सरकारच्या कार्यक्षमतेवर, राजकीय इच्छाशक्तीवर आणि निर्णय क्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. राहुल गांधी पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट चॅलेंज करत म्हणाले, मोदींमध्ये इंदिरा गांधींच्या तुलनेत पन्नास टक्के जरी दम असता तर त्यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले असते, पण मोदी ट्रम्पच्या दबावाला बळी पडले. राहुल गांधींचा आरोप होता की अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या पंतप्रधानांना धमकी दिली, यामुळेच भारताने सीजफायर मान्य केलं. यासोबतच राहुल गांधी यांनी हेही सांगितलं की ट्रम्प यांनी स्वतः एकोणतीस वेळा सार्वजनिकरित्या गर्वाने म्हटलंय की मीच भारत पाकिस्तान युद्ध थांबवलं, म्हणून मोदींमध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी या सभागृहात येऊन सांगावं की ट्रम्प खोटं बोलतायत.
देशात यापूर्वीही मोदी सरकारने पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली होती. सर्जिकल स्ट्राईक असो, पुलवामा हल्ला असो, त्याही वेळी मोदी सरकारने पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका स्वीकारली होती. पण त्या भूमिकेला congress किंवा राहुल गांधींना टॅकल करता आलं नव्हतं असं बोललं जातं. पण ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने राहुल गांधी आणि काँग्रेसने मोदींना चांगलंच धारेवर धरल्याचं दिसून आलं. मोदी कसे कमी पडले, ते अमेरिकेच्या दबावाला कसे बळी पडलेत हे पटवून देण्यात राहुल गांधी यावेळी यशस्वी झाले का, असे प्रश्न या निमित्ताने विचारले जात आहेत. एकीकडे राहुल गांधी आक्रमक दिसत आहेत, तर दुसरीकडे पंतप्रधान narendra modi राहुल गांधींच्या प्रश्नांना थेट उत्तर देताना दिसून येत नाहीये. राहुल गांधींनी ज्या आक्रमकतेने सरकारला घेरलं त्याच्या तुलनेत पंतप्रधान narendra modi डिफेन्सिव्ह दिसत आहेत. इतर वेळच्या भाषणांपेक्षा मोदी यावेळी बरेच सौम्य आणि प्रश्नांची थेट उत्तरं देण्याऐवजी फिरवून उत्तरे देत होते का, असे प्रश्नही विचारले गेले. उत्तरे देताना मोदींनी भूतकाळाचे संदर्भ दिलेत. त्यांनी आपल्या भाषणात कित्येकदा नेहरूंचा उल्लेख केला, यामुळेही मोदींवर टीका झाली. हा झाला लोकसभेतील भाषणांचा मुद्दा, ज्यावर राहुल मोदींवर भारी पडल्याची चर्चा झाली. या व्यतिरिक्त अनेक मुद्दे आहेत जिथे राहुल गांधींनी आघाडी घेतल्याचं दिसतंय. ते मुद्दे काय ते पाहूयात. राहुल गांधींवर पूर्वी एक आरोप लागायचा की ते लोकांमध्ये जात नाहीत, मिसळत नाहीत, राहुल गांधी जमिनीशी जोडलेले नेते नाहीयेत, असं त्यांच्याबद्दल परसेप्शन तयार करण्यात आलं होतं. पण राहुल गांधी ते परसेप्शन खोडून काढण्यात यशस्वी ठरलेत असं बोललं जातंय. राहुल गांधी आता लोकांमध्ये मिसळू लागलेत. भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने ते भारतभर फिरलेत. त्यांनी लोकांच्या अडचणी लोकांमध्ये जाऊन समजून घेतल्या. त्यांनी आपल्या कृतीतून ते दाखवून दिलं की ते जमिनीवर उतरून काम करण्यास तयार आहेत. तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा सर्वसामान्य जनतेशी कनेक्ट कमी होतोय असंही बोललं गेलं. भाजपच्या विस्तारीकरणामुळे मोदींच्या वैयक्तिक प्रतिमेला धक्का बसतोय का, असेही प्रश्न यामुळे विचारले जात आहेत. पुढचा मुद्दा असा की राहुल गांधींना आपली प्रतिमा बदलण्यात यश मिळाल्याचं बोललं जातंय. गेल्या काही वर्षात भाजपकडून राहुल गांधींची अपरिपक्व नेता अशी प्रतिमा तयार केली गेली होती. गांधींना पप्पू म्हणून इस्टॅब्लिश केलं गेलं. इधर से आलू डालूंगा तो उधर से सोना निकलेगा या प्रकारच्या त्यांच्या भाषणातल्या अर्धवट क्लिप्स कापून त्यांना ट्रोल केलं गेलं. मीम्स काय, जोक्स काय, नको नको त्या गोष्टी व्हायरल झाल्या. त्यांच्यावर परिवारवादाचा आरोप करण्यात आला. पण राहुल गांधी ही प्रतिमा बदलण्यात आता यशस्वी होत आहेत का, हाही महत्वाचा प्रश्न आहे. विरोधकांनी तयार केलेलं नॅरेटिव्ह खोडून गांधींना आपल्याबद्दल विश्वासार्हता निर्माण करता आली आहे. यामुळेच ते अधिक प्रगल्भतेने आणि आत्मविश्वासाने लोकांना साथ घालतायत आणि त्याच आक्रमकतेने विरोधकांना भिडतायत असं बोललं जातंय. राहुल गांधींच्या तुलनेत मोदींची प्रतिमा काही अंशी डॅमेज झाल्याचं बोललं जातं. याला स्वतः मोदी आणि भाजपचं राजकारण कारणीभूत असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मोदींनी दिलेली आश्वासनं, भाजपने पक्षवाढीसाठी स्वीकारलेली भूमिका असे अनेक मुद्दे यामागे असल्याचं बोललं जातंय. मोदींनी दरवर्षी दोन कोटी रोजगार देण्याची घोषणा केली होती, पण आजही देशामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात दिसते. मोदींनी एकदाही पत्रकार परिषद घेतली नाही. मोदींनी गौतम अदानींना मदत केली. मोदी ट्रम्प यांच्यासमोर झुकले.
मोदींनी निवडणूक आयोगाचा गैरवापर केला, असे अनेक मुद्दे राहुल गांधींनी वेळोवेळी देशासमोर मांडले. यामुळे त्यांना स्वतःची प्रतिमा उजळण्यात आणि मोदींची प्रतिमा डॅमेज करण्यात यश मिळालं असं दिसतंय. राहुल गांधी सध्या जिकडे जात आहेत, जिथे सभा घेत आहेत, त्या त्या ठिकाणी ते धोरणात्मक विषयांवर मुद्देसूद बोलतायत. सरकारवर आणि मोदींवर ते धोरणात्मक विषयांवरून टीका करतायत. ही गोष्ट प्रकर्षाने जाणवते. या उलट मोदी त्यांच्या टीकेला उत्तर देण्याऐवजी इतर मुद्द्यांवर बोलून ते मुद्दे बाजूला सारतायत असं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. यावरून भारत जोडो यात्रेनंतर म्हणा किंवा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर म्हणा, राहुल गांधींनी आपला गिअर चेंज केलाय. ते सरकारवर कडाडून टीका करतात, ते जनतेमध्ये मिसळतात, ते संघटनात्मक दृष्टीने मजबूत होताना दिसतात. विजय असो की पराजय, परिस्थिती काहीही असो, राहुल गांधींनी आपल्या पक्षात आणि आपल्या सोबत असणाऱ्या पक्षांच्या वर्तुळात स्वतःचं महत्त्व टिकवून ठेवलंय. तर इकडे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांनंतर मोदींना मात्र एनडीए मध्ये आपलं महत्त्व पूर्वीसारखं बनवून ठेवता आलेलं नाहीये असं बोललं जातं. असे अनेक मुद्दे आहेत ज्या बाबतीत दोन्ही नेत्यांची तुलना केली तर राहुल गांधी मोदींवर वरचढ ठरतात. तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधी खरंच मोदींवर भारी पडतायत का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ऑफिशियल बापला सबस्क्राईब करा.